नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सकाळी उठता क्षणी सर्वांना पडणारा एकच प्रश्न, आज नाश्त्यासाठी काय बनवायचं, ते सुद्धा पौष्टिकही असायला पाहिजे आणि तितकंच चविष्ट सुद्धा असायला पाहिजे. तर आज मी तुम्हाला घरच्या उपलब्ध सामग्रीमध्ये कोणतीही पूर्वतयारी न करता एकदम पौष्टिक आणि चविष्ट नाश्ता बनवून दाखवणार आहे. जास्त काय नाही, कच्चे तांदूळ आणि काही मिश्र डाळी वापरायच्या आहे. एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी रेशनिंगचे तांदूळ घ्यायचे आहेत. म्हणजे तुम्ही कोणतीही जुने तांदूळ वापरला तरी चालेल. इथे मी रेशनिंगचे तांदूळ वापरत आहे. वजनी प्रमाणामध्ये 100 ग्राम इतके तांदूळ आहेत आणि ह्याच वाटीने आपल्याला सर्व जिन्नसांचं माप घ्यायचं आहे. म्हणजे माप परफेक्ट निघालं तर रेसिपी चुकण्याची जरासुद्धा शक्यता नसते. आता डाळींमध्ये इथे मी ह्याच वाटीने पाव वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, पाव वाटी चण्याची डाळ, पाव वाटी मूग डाळ म्हणजे पॉलिशवाली मूग डाळ, तुम्ही वाटलंच तर छिलतेवाली मूग डाळ वापरलं तरी चालेल, पाव वाटी मसुरीची डाळ आणि शेवटी पाव वाटी उडदाची डाळ. आता ह्यासोबतच नाश्ता एकदम मऊ लुसलुशीत होण्यासाठी इथे आपल्याला ज्या वाटीने मी सर्व डाळी आणि तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीने अर्धी वाटी जाड पोहे घेतलेले आहेत. आता ह्या सर्व जिन्नसांना आपल्याला चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे 2 ते 3 वेळा. जो काही ह्याच्यामधला स्टार्च आहे तो निघून जायला पाहिजे आणि एकदम ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे सर्व जिन्नस, म्हणजे पाणी टाकल्यावर पाणी ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे बरं का. तुम्ही हा नाश्ता कमी डाळी वापरून सुद्धा बनवू शकता किंवा नुसत्या तांदळाने सुद्धा बनवू शकता. तांदूळ फक्त तुम्ही जुनेच वापरा, इंद्रायणी तांदळाचा वापर करू नका. इंद्रायणी तांदळाने बॅटर एकदम चिकट येणार, मग रिझल्ट एकदम परफेक्ट येणार नाही. म्हणून तांदूळ तुम्हाला कोणतेही जुने वापरले तर रिझल्ट एकदम बेस्ट येणार आणि टेस्टलाही एकदम बेस्ट होणार. अशा पद्धतीने 2 ते 3 वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामधलं पाणी वेगळं करून घ्यायचं आहे. तर मंडळी, या सर्व सामग्रीला म्हणजे तांदळाला आणि डाळीला मी स्वच्छ 2 ते 3 वेळा धुतलेलं आहे. आता ह्या नाश्त्याची तयारी तुम्ही एक दिवस आधी केलं तरी काही हरकत नाही. म्हणजे रात्री झोपताना तांदूळ आणि डाळ तुम्ही स्वच्छ धुवून त्याला भिजत ठेवलं तरी चालेल, पण पोहे नाही भिजत ठेवलं तरी काही हरकत नाही, कारण की पोहे लवकरात लवकर नरम होतात. 15 ते 20 मिनिटांमध्ये पोहे चांगल्या पद्धतीने नरम होतात. म्हणजे सकाळी उठता क्षणी पोहे थोडंसं आपल्याला भिजत ठेवायचं आहे, 10 ते 15 मिनिटांमध्ये चांगल्या प्रकारे ते भिजले जातात. पण इथे आपल्याला झटपट हा नाश्ता बनवायचा आहे. मग ह्या सर्व साहित्यांना कसं भिजवायचं ते सुद्धा एक मोठं कोडं आहे. अगोदर आपल्याला असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, मग कडकडीत पाणी आपल्याला गरम करायचं आहे आणि बुडेल इतकं आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी भरायचं आहे आणि जवळपास अर्धा तास किंवा 20 ते 25 मिनिटं ह्याला झाकण लावून भिजत ठेवायचं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर कोमट पाण्यामध्ये 3 तास ह्याला भिजत ठेवलं तरी चालेल आणि तुम्हाला जसं की मी अगोदरच सांगितलेलं आहे, रात्रभर तांदूळ आणि डाळीला भिजत ठेवलं तरी चालेल, तेव्हा गरम किंवा कोमट पाणी वापरायची काहीच गरज नाही. आता मी याला 25 ते 30 मिनिटं भिजत ठेवणार आहे. 25 ते 30 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे सर्व डाळी आणि तांदूळ चांगल्या प्रकारे भिजले आहेत की नाही. समजा जरा कडकपणा राहिला असेल, म्हणजे थोडंसं कडक लागत असेल डाळी आणि तांदूळ, तर ह्याला आणखीन 10 ते 15 मिनिटं तुम्ही भिजत ठेवू शकता, ते सुद्धा गरम पाण्यामध्ये. मला तर वाटत नाही जरा सुद्धा कडकपणा आहे ह्याच्यामध्ये, मस्तपैकी भिजलेले आहेत. पाहू शकता सहज हाताच्या बोटाने तुटत आहे. आता काय करायचं, या भांड्यामधलं संपूर्ण पाणी आपल्याला वेगळं करून टाकायचं आहे.
डाळीमधलं पाणी वेगळं करून झालं की डाळीला आपल्याला मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. लहानसं मिक्सरचं भांडं वापरत असाल तर 2 टप्प्यामध्ये तुम्ही ह्या मिश्रणाला वाटून घेऊ शकता. असं संपूर्ण डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्यासोबतच मी इथे नाश्त्याची चव वाढण्यासाठी 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या व 2 लहान तुकडे आलं वापरत आहे. सोबतच 2 ते 3 हिरव्या मिरच्या किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता अगोदर आपल्याला ह्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. मग ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी वापरून मीडियम थिकमध्ये ह्याचे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. डाळ आणि तांदूळ वाटून झालं की ह्याचं बॅटर आपल्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता आपण, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, मध्यम टाईपमध्ये आपल्याला ह्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. जास्त घट्ट झालं तरी चालेल, नंतर आपण पाणी टाकून ह्याच्यामध्ये ॲडजस्ट करू शकता, पण जास्त पातळ ठेवायचं नाही, नाहीतर पूर्ण बॅटर बिघडणार आणि रेसिपीसुद्धा बिघडणार. आता ह्या बॅटरला आपल्याला 3 ते 4 मिनिटं एका बाजूने चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळे ह्या बॅटरमध्ये हवा भरली जाते आणि नाश्त्याला जाळी पडण्यास जास्त मदत होते. म्हणजेच की आपल्याला ह्याच्यामध्ये इनो किंवा सोडा वापरण्याची गरजच पडणार नाही, दहीसुद्धा वापरण्याची गरज पडणार नाही. कोणतंही पीठ न वापरता, रवा बेसन न वापरता असा नाश्ता प्रत्येकाला खावासा वाटणार. जितका दिसायला सुंदर आहे तितकाच खाण्यासाठी भरपूरच चविष्ट आहे. ही रेसिपी एकदा पहा आणि आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आणि एक लाईक द्यायला विसरू नका. तर मंडळी, 3 ते 4 मिनिटं एका बाजूने बॅटरला फेटल्यावर बॅटर मस्त हलकंफुल झालेलं आहे. म्हणजेच की बॅटरमध्ये हवा भरली की नाश्ता एकदम मस्त लुसलुशीत आणि मऊ हलका फुल होतो. अशा पद्धतीने 3 ते 4 मिनिटं एका बाजूने आपल्याला बॅटरला फेटावंच लागणार. आता काय करायचं, ह्याला आपण भिजत ठेवायचं आहे जवळपास 10 मिनिटापर्यंत. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. आता या नाश्त्यासाठी मी एकदम नवीन पद्धतीची तुम्हाला चटणी बनवून दाखवणार आहे आणि खायला इतकी चविष्ट आहे, नाश्ता सोडून तुम्ही चटणीच खाणार इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. असं मोठ्याशा वाटीमध्ये 2 ते 3 चमचे आपल्याला बेसन घ्यायचं आहे आणि बेसनचा आपल्याला एकदम पातळ घोळ बनवायचा आहे. आता ह्याच्यामध्ये जवळपास आपल्याला 7 ते 8 चमचे पाणी वापरायचं आहे आणि चांगल्या प्रकारे बेसनचा घोळ या पाण्यामध्ये एकजीव करायचा आहे. गाठी पडायला नाही पाहिजे, एकदम सरसरीत असं हे घोळ बनवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मंडळी, असं एकदम ताकाप्रमाणे आपल्याला बेसनचा पातळ घोळ बनवून घ्यायचा आहे. चला तर फटाफट आता चटणी बनवायला घेऊ. तर इथे मी चटणी बनवण्यासाठी तेल अगोदरच गरम करून घेतलेलं आहे. 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1 चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचे आहे. सोबतच 1 चमचा उडदाची डाळ, 1 चमचा चण्याची डाळ. इथे मंडळी 2 ते 3 उभ्या कापलेल्या मिरच्या आणि छोटंसं आलं किसून घ्यायचं आहे. वाटलं तर तुम्ही लसूण सुद्धा वापरू शकता. पाव चमचा हिंग वापरायची आहे आणि एक बेडगी मिरची अशी तोडून घालायची आहे. चव चांगली येते बेडगी मिरचीला. आता या सर्व जिन्नसांना ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत काही सेकंद किंवा 1 मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे.
असं एकाच मिनिटापर्यंत मंद आचेवर परतून घेतलं की ह्या सर्व मसाल्यांचा कच्चेपणा निघून जातो. आता याच्यामध्ये आपल्याला एक लहान आकाराचा कांदा उभा कापून घ्यायचा आहे आणि सोबतच चवीनुसार मीठ वापरायचं आहे. कांदा लवकरात लवकर शिजणार. पाव चमचा हळद पावडर आणि थोडेसे कढीपत्ता वापरायचा आहे. आता कांद्याला मस्त बदामी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर कांद्याला सुद्धा मी 2 मिनिटापर्यंत बदामी रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक लहान आकाराचा टमाटर बारीक कापून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे, मसाले जळू नये म्हणून. आता टमाटरला सुद्धा आपल्याला एकाच मिनिटापर्यंत थोडासा नरमपणा येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर मंडळी असं एकाच मिनिटापर्यंत सर्व जिन्नसांना परतून घेतलं की आता झाकण लावायचं आहे. 2 मिनिटापर्यंत शेवटची वेळ शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे टमाटर चांगल्या प्रकारे नरम व्हायला पाहिजे. 2 मिनिटं झालं की झाकण काढायचं आहे. तर पाहू शकता मंडळी, मसाल्याला मस्त तेल सुटलेलं आहे आणि सर्व मसाले चांगल्या प्रकारे फ्राय झालेले आहे. टमाटर हे मस्तपैकी शिजून नरम झालेले आहे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला हा घोळ मिक्स करायचा आहे आणि चमचा चालवत चालवत घोळ मिक्स करायचा आहे, म्हणजे एकाच जागी घोळ पडणार नाही आणि ह्याची गाठी सुद्धा होणार नाही, म्हणून असं चमचा चालवत चालवत आपल्याला घोळ मिक्स करायचा आहे. तर मंडळी थोडंसं पाणी मी ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे, अर्धा कप, आणि असं काही वेळ परतून झालं की ह्याला असं झाकण न लावताच शिजू द्यायचं आहे 2 मिनिटापर्यंत. असं 2 मिनिटापर्यंत शिजवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला शेवटी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे आणि काही सेकंद चमचा चालवून कोथिंबीरला एकजीव करायचा आहे. तयार झाली ना मंडळी बेसनची चटणी, एकदम नवीन पद्धत आणि नवीन टेस्ट. ही रेसिपी तुम्ही पाहिली असेल तर नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मंडळी आता गॅस बंद करूया व चटणीला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. 10 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा कन्सिस्टन्सी चेक करायचं आहे. थोडासा घट्टपणा आलेला आहे, 2 ते 3 चमचे पाणी लागेल, पण त्या अगोदर आपल्याला इथे काही भाज्या मिक्स करायच्या आहेत आणखीन जास्त पौष्टिक होण्यासाठी हा नाश्ता. तर इथे मी सर्वात अगोदर एक लहान आकाराचा टमाटर घेतलेला आहे, एकदम बारीक कापून घ्यायचा आहे किंवा किसून घेतलं तरी चालेल. सोबतच एक लहान आकाराचा कांदा बारीक कापलेला, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, बारीक कापलेला कढीपत्ता, चव चांगली येते आणि फ्लेवर सुद्धा चांगला येतो, बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर आणि शेवटी 1 चमचा चिली फ्लेक्स म्हणजे लाल मिरचीचे कुटलेले दाणे. रंग चांगला येतो, शिवाय दिसायलाही एकदम मस्त दिसतं, म्हणजे दिसायला एकदम छान दिसतं. आता ह्या सर्व जिन्नसांना ह्या बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. मंडळी तुम्ही वाटलंच तर तुमच्या आवडीसवडीनुसार ह्याच्यामध्ये भाज्या वापरू शकता, म्हणजे बीट वापरू शकता, गाजर वापरू शकता, पण कोणत्याही भाज्या वापरणार तर त्याला एकदम बारीक कापून घ्या. जास्त भाज्या वापरून हा नाश्ता बनवला तर ज्यांना भाज्या खायची सवय नाही, म्हणजे लहान मुलांना भाज्या खायची सवय नसते किंवा मोठ्यांना सुद्धा, तर हा मस्त पर्याय आहे. असं चांगल्या प्रकारे सर्व जिन्नस एकजीव झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं आहे, किमान 2 चमचे तरी पाणी वापरावंच लागेल. थोडंसं पातळ बनवायचं आहे हे बॅटर आणि चांगल्या प्रकारे याला पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे.
तर मंडळी, अशा पद्धतीने हे बॅटर पूर्णपणे तयार झालेलं आहे. ह्याची तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवतो. पाहू शकता मंडळी, ना जास्त घट्ट आहे ना जास्त पातळ. ह्या परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये तुम्हाला सुद्धा बॅटर बनवायचा आहे. चला तर मंडळी, फटाफट आता मी तुम्हाला ह्याचा नाश्ता बनवून दाखवतो.
तर इथे मी अगोदरच नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे हा नाश्ता बनवण्यासाठी आणि ह्या पॅनला मी आतून थोडंसं तेल वापरलेलं आहे, म्हणजे 2 थेंब तेल टाकलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे टिश्यूने पुसून घेतलेलं आहे. तुम्ही वाटलंच तर नॉनस्टिक डोशाचा पॅन असतो ना, ते वापरलं तरी चालेल. आता आपल्याला ह्याच्यावरती बॅटर पसरवायचा एक पळी. पॅन लहान घेतलेला आहे, गोल आकार निघण्यासाठी मी पॅन लहान घेतलेला आहे. तुम्ही डोशाच्या तव्यावर बनवू शकता. आता वरतून बॅटर सुकेपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे.
1 ते 1.5 मिनिटापर्यंत बॅटर वरतून सुकलेला आहे. आता हलक्या हाताने ह्याला डिमोल्ड करायचं आहे. पाहू शकता कडा आपोआप मोकळी झालेली आहे. तर मंडळी, नॉनस्टिक पॅन वापरला हा नाश्ता बनवायला तर तुम्हाला डोसा पॅनची गरजच पडणार नाही. आता ह्याला उलटून दाखवतो मी. पाहू शकता काय मस्त रंग आलेला आहे आणि जाळी पहा काय मस्त पडलेली आहे, हे पहा. आता काही सेकंदच आपल्याला याला दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचं आहे किंवा नाही भाजलं तरी काही हरकत नाही, थोडंसं भाजलं की कच्चेपणा निघून जातो. तर मंडळी, आता याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि अशाच पद्धतीने उरलेल्या बॅटरचा संपूर्ण नाश्ता बनवून घेतो.
ना सोडा वापरायचा, ना इनो वापरायचा, ना दही वापरायचा, फक्त 1 ते 2 थेंब तेल वापरून असा मस्त लुसलुशीत आणि मऊसूद नाश्ता तुम्ही सुद्धा बनवू शकता. फक्त मी सांगितलेलं प्रमाण वापरा. तांदूळ आणि डाळीचं जवळपास 24 ते 25 असे पॅनकेक तयार होतात आणि चवीला तर बेस्ट आहेच, शिवाय पौष्टिक सुद्धा जास्त आहेत. पाहू शकता मंडळी, एकदम मऊ झालेले आहेत. 4 ते 5 तासापर्यंत असाच मऊपणा राहणार, अजिबात वातट लागणार नाही आणि मस्त अशी बेसनची चटणी. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.